हे आहेत सिद्धनेर्लीत राहणारे मारुती आगळे. 2 वर्षापूर्वी हे ज्या कंपनीत कामाला होते ती कंपनी बंद पडली आणि यांची परमनंट नोकरी गेली.
ज्या दिवशी कंपनी बंद पडली त्यावेळी राजीनामा देत असताना माझा हात पाय थरथर थरथर कापत होते. राजीनामा कसंबसं डोळ्यात पाणी भरून लिहिला आणि ज्यावेळी कंपनीच्या बाहेर पाय टाकतोय तोपर्यंत असं वाटलं की जीवनात तिथंच सर्व संपलं.
मारुती स्वतः 10वी 2 वेळा नापास, म्हणून त्यांना मोठ्या ठिकाणी संधी मिळणं शक्य नव्हतं. जेव्हा परिस्थिती आपल्यासोबत नसते तेव्हा धीर द्यायला एखादा माणूस आपल्यासोबत लागतो. मारुतींकडे त्यांचा मित्र होता.
मला माझ्या मित्राने माझ्यासाठी स्वतःचं घर बांधत्याला निम्म्यात काम ठेवलं आणि माझ्यासाठी 1 लाख रुपयाची मदत केली.
आयुष्याचा कडवट प्रवास अनुभवणाऱ्या मारुतींच्या आयुष्यात गोड चहाने एंट्री केली.
ज्यावेळेला Salgar Amruttulya चहाची शाखा चालू करायची होती त्यावेळी माझ्याकडे पैसे नव्हते. मग बायकोचे दागिने बँकेमध्ये ठेवले, तिथून गोल्ड लोन केले, गोल्ड लोन करून कर्ज घेतले. मग बचत गटातून पण 1 लाख रुपये कर्ज घेतलं.
मारुतींनी एक म्हणता म्हणता 2 शाखा सुरू केल्या. दोन्ही ठिकाणी जरी 4-5 कामगार असले तरी ते स्वतः काम करतात.
पहिल्या 6 महिन्यामध्येच जे बचत गटातून काढलेले लोन ते पण नील केले, बायकोचे दागिने बँकेत होते ते पण सोडवून आणले. मी महिन्याला 9,000 रुपयासाठी MIDCमध्ये कामाला जायचो आणि आत्ता प्रत्येक दिवसाला मी 2700 रुपये पिग्मी स्वरूपात सेविंग करतो आणि प्रत्येक महिन्याला 60 ते 65 हजार रुपये कमवतो.
मारुतींनी सलगर सोबत व्यवसायातलं पहिलं पाऊल टाकलं. सलगर चहा एक घर सावरण्याच्या आणि एकाला स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या कामी आला, हाच आमच्यासाठी आनंद.